लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती सुरू केली होती, पण गेल्या वर्षी काही कारणास्तव ती काही होऊ शकली नाही. म्हणून या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी उपस्थिती म्हणून होलेवाडीचे सरपंच मिसाळ सर हे उपस्थित राहिले, त्यामुळे त्यांचा मी आभारी आहे. आणि आपल्या गावामध्ये सर्व लहान मुलं, वरिष्ठ वयस्कर मंडळी, मित्रमंडळ हे सर्व उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या कार्यक्रम करण्यामागे एक हेतू असा होता की आपल्या गावामध्ये आपण प्रत्येक सण उत्सव चांगलं करतो, परंतु एक सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम आपल्या गावाला व्हायला पाहिजे. म्हणून तो मुंडे साहेबांचे विचार हे आपल्या पिढीनं पाहिलेले आहेत, परंतु येणाऱ्या या लहान लेकरांच्या चिमुकल्यांना ह्या गोष्टीची काही माहिती नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये भविष्यात हे फक्त मोबाईल, कॉम्प्युटर ह्याच्यावर राहणार, पण पुस्तकी अभ्यास यांच्या जीवनात राहणार नाही. त्यामुळं ज्या माणसांना ह्या समाजासाठी जे झटला आहे, झगडला आहे, कारण त्यांचे वडील हे ऊसतोड मजूर होते आणि नाथरा एक छोटंसं गाव होतं आणि तिथून त्यांनी मुंबईपर्यंत दिल्लीपर्यंत केलेला प्रवास हा अशक्य आहे आणि हे कदापिही लहानात लहान कुटुंबाला होणार कधी न शक्य होणारा प्रवास अशा माणसाने एक आदर्श निर्माण केला. आणि जो समाज हा ऊसाच्या पाच पाचडात तडफडत होता त्या समाजाला एक वरिष्ठ क्लास वन अधिकारी, एक मानाचे पदं घेण्याचा अधिकार आणि त्यांचा एक त्यांची जाणीव करून दिली की तुम्ही हे साध्य करू शकता. त्यांच्या जीवनातला एक आत्मविश्वास जागा मुंडे साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे माझी एक एक साधी कल्पना होती की आपण हा कल्पना तुमच्यासमोर मांडावा आणि येणाऱ्या पिढीला त्यांची माहिती व्हावा आणि आपल्या गावामध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम चालावा. यासाठी मी नलावडे सरला फोन केला की सर, आपल्याला या कार्यक्रमानिमित्त काय करता येईल? तर ते नलावडे सर म्हणले की काय करायची तुमची इच्छा आहे? मी म्हणलं सर्व मुलांना आपण गणवेश घेऊ. नलावडे सर म्हणले तसं नको सर, आपल्याला सरकार सरकारकडूनच आपल्याला एका शाळेसाठी दोन युनिफॉर्म भेटलेले आहेत, मग यांच्यासाठी नवीन काय करा. तर माझ्या लक्षात आलं की ही जी विद्यार्थी आहेत यांना येण्या जाण्यासाठी सोय नसल्यामुळं डब्बा ह्या बॅगमध्ये टाकला जातो, त्यामुळे जे बॅग खराब होते. तर टिफिन बॅग सर्व विद्यार्थ्यांसाठी वाटण्याचं आम्ही नियोजन केलं आणि लहान लेकरं आहेत त्यांना गणवेश अंगणवाडीसाठी वाटण्याचं नियोजन केलं. का त्यांना एक त्या गोष्टीमुळे त्याची सवय लागेल आणि त्यांना एक आनंद होईल, कारण कोणत्याही गोष्टीचा आनंद हा लहान लेकरांना काय भेटल्याशिवाय होत नसतो. त्याच्यामुळे ह्यांचं नियोजन केलं. या आल्याबद्दल मिसाळ सरांचे बी आभारी आहे आणि येणाऱ्या काळात यांचा आदर्श, मुंडे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी प्रयत्न करावेत आणि जीवनात पुढं जावा एवढीच शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.